श्री स्वामी समर्थ सर्वांना. या नाश्ता करायला, नाश्ता करायला या. झाला का सर्वांचा चहा नाश्ता? Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. हाय, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार, Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. झाला का चहा नाश्ता? नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे सर्वांचं.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी चॅनलमध्ये कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. या नाष्टा करायला, मुलं नाष्टा करत आहे.
ಇಂಚಿನ ಮಲ್ತೇರು ತಿಂಡೇರು ಎಂಕ್ ಕೊರ್ತುಜೆರ್. ಹಾ ಅಂದ ಓ.
सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कॉमेंट्स करा. नवीन असेल तर नक्की जाऊन बघा व्हिडिओ. आपले व्हिडिओ कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. हो हो, चहा झाला. तुमचा झालाय का? महेश दादा, चहा झाला का तुमचा? नमस्कार महेश दादा, चहा झाला का? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. काका आले सर्वांचे. हो काका आले. काका श्री स्वामी समर्थ. काका, चहा झाला का? चहा झाला का काका? लाईक डन केले, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अभिजित दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अभिजित दादा कुठं आहात दादा? नवीन आहात?
अभिजित दादा नवीन आहात. हो का? चालते चालते. मी मुलांसाठी आत्ता नाश्ता बनवला. प्रशांत दादा नमस्कार. प्रशांत दादा नमस्कार. शिवकन्या काय म्हणतात? काय म्हणतात शिवकन्या? चहा चहा घेतला का? सगळे शिवकन्या काय म्हण म्हणत आहे? सगळ्यांना मनापासून धन्यवाद म्हणत आहे. सर्वांचे धन्यवाद मनापासून. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमशी कॉमेडी चॅनल आहे. नवीन असेल तर नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. नमस्कार संतोष दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. नमस्कार शिवदादा, श्री स्वामी समर्थ. काकाई शिवदादा नमस्कार घालत आहे तुम्हाला. काका नमस्कार. शिवदादाही तुम्हाला नमस्कार घालीत आहे काका. शिवदादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. झाला का चहा नाश्ता? चहा झाला, तुमचा झालाय का? सिद्धेश्वर दादा नमस्कार. ताई नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय शंकर, जय शंकर दादा. श्री स्वामी समर्थ तुम्हालाही. काका बोला, काका बोला. जय शंकर शिवदादा तुम्हाला म्हणत आहे. शिवदादा दुकानावर आहे का घरी आहे? नवीन असाल तर नक्की. पाऊस आहे दादा इकडे. दादा इकडे कर्नाटकला भरपूर पाऊस चालू आहे. महाराष्ट्रात आहे का पाऊस? पाऊस आहे इकडे.
येता का काकूंना नाही आहे घरी? काकून काकूंची तब्येत बरी नाही का काका? काळजी का काळजी घ्या काका, काकूची काळजी घ्या. दवाखान्यात घेऊन गेलो. हो का? चालतंय चालतंय. टॅबलेट गोळ्या वगैरे व्यवस्थित वेळेवर देतात काका. काळजी घ्या काकूंची. काकूंची जास्त धावपळ होते, त्यासाठी काकूंची काळजी घ्या. आराम करू द्या त्यांना. अच्छा. काका वेळ भेटल्यावर नक्की जा. आपले शिवदादा म्हणताय वेळ भेटल्यावर नक्की या. काका काळजी घ्यावी, काळजी घ्या काका. हो शिवदादा नक्की येईल. हो नक्की येणार आपले काका. अं, वाद्याचे पक्के आहे तसे. कोणी एक कुठं जायचं म्हटलं कोणाला एकदा बोलल्यावर ते ठामपणे पूर्ण करतात. काकूंना बरं वाटल्यानंतर यायला बसले नक्कीच तुमच्याकडेही. काकांचा स्वभाव खूप छान आहे. पुण्यात नाही का पाऊस? इकडं ज्या दिवशी पुण्याला पाऊस झाला होता तेव्हापासून पाऊस चालू आहे, तर आतापर्यंत पाऊस कंटिन्यू चालू आहे. कंटिन्यू पाऊस चालू आहे. ऊन तेव्हापासून अजिबातच पडले नाही इकडं. पूर्ण पाऊसच चालू आहे. सोमवारी येतो, रविवारी नाही सोमवारी येणार आहे काका, सोमवारी येईल. यस या या जा मग. शिवादादा यांनी भेट घेऊन दिवस झाले आहे. शिवदादा यांची भेट घेऊन बरेच दिवस झाले. हो नक्की जा काका, मग नक्की जा. सर्वांचे धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. नक्की जाऊन व्हिडिओ बघा, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
हो शिवादादा, इकडे भरपूर पाऊस आहे. भरपूर पाऊस आहे. श्री स्वामी समर्थ कृपा काकांवर आहे. हो काका, श्री स्वामी समर्थ कृपा सर्वांवरच आहे. काकांवरच नाही, सर्वांवरच आहे. आणि काका नक्कीच काकूची काळजी घ्या. गोळ्या औषध वेळेवर द्या. वातावरण जरा चेंज होतं आता. त्या दिवशी भरपूर पाऊस झाला वाटतं पुण्याला, आता पाऊस नाही म्हणतात. वातावरण चेंज होतं त्याच्याने सुद्धा. हम्म. सारखे व्यक्ती शोधून मिळणार नाही. काका बघा, हे म्हणताय काका काकासारखे व्यक्ती शोधून मिळणार नाही आणि खरंच आणि आम्ही अनुभवलं आहे तसं. आम्ही दोन तीन दिवसच राहिलो, पण आम्ही खरंच मस्त एन्जॉय केला. मुलीला सुद्धा रात्री रात्री अं, कोणाच्या अं, आपल्या अजय भाऊंची लाईव्ह होती वाटतं, तेव्हाच हा चालू होतं, काका आले नाही काहीतरी असं, म्हणजे व्हिडिओ बघत होतो, काहीतरी बघत होतो, त्यावेळेस तुम्ही दिस- त्यांना दिसले नाही. तेव्हा त्यांचं चालू होतं, काका दिसले नाही, काका आले नाही. अं, काका खरंच मुली खूप मिस करतात तुम्हालाही आणि अं, अजय भाऊंना, शिल्पाताईंना. आणि प्रेमळ, हो बरोबर आहे, साधा आणि प्रेमळ आहे. तुम्ही तुमचा स्वभाव म्हणजे एकदम असा आपुलकी देणारा आहे. एकदम लगेच मुले तुमच्याकडे खेचली जातात. जे प्रेम जिव्हाळा असतो ते तुमच्यामध्ये आहे. आणि खूप छान स्वभाव आहे काका, म्हणजे तुम्ही पूर्ण घरासारख घरातल्या व्यक्तीसारखंच सगळ्यांना प्रेम देतात. खूप छान वाटलं. माझी शिल्पा सुद्धा मिस करतात तुम्हाला. रात्री कॉलवर म्हणत होते आम्ही पुन्हा बोलवून घेऊ काकांना.
सर्वांचे धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आपली संध्याकाळची साडेआठ वाजता लाईव्ह राहणार आहे. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. शुभ सायंकाळ. काका, तुम्ही काय अमेरिकेला जाणार आहे का? तुम्ही तर नाही जाणार ना, काकू जाणार आहे ना? मग तुम्ही अजय शिल्पा यांच्याकडेच जा नक्की. बारामतीलाच जा. ते सुद्धा मिस करतात. ते म्हणते आम्ही काकाला पण पुन्हा बोलवून घेणार आहे. धन्यवाद काका, धन्यवाद. तुम्ही लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. काकूची काळजी घ्या, पुन्हा एकदा सांगते, काकूची काळजी घ्या, वेळेवर औषध वगैरे द्या. ओके ओके, धन्यवाद काका. चालतंय, बाय बाय.
श्री स्वामी समर्थ. विवेक दादा, श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे माझ्या आय डीचे नाव आहे तेच माझे नाव आहे. आणि समोर जर विचारत असाल तर श्री स्वामी समर्थ आहे समोर. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कुठं बघितलं मी सिंदूर नाही भरत, पण त्याच्यामध्ये बघितलंय मी तर समोर नाही आहे. श्री स्वामी समर्थ आहे आणि श्री स्वामी समर्थला मी आपलं अष्टीगंध वगैरे लावलेलं आहे. कमेंट्स व्यवस्थित करा. हो का, व्हिडिओमध्ये बघितले का? चालते चालते. मला जसं आवडतं तसंच मी राहते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मला आवडत नाही ते भैया लोक भरतात, बिहारी लोक भरतात ते मला आवडत नाही.
चला तर सर्वांना बाय. फोन येत आहे मला.